जनसेवा हीच ईश्वर सेवा, दीप फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष श्री प्रमोद नथू राठोड मोबाईल नंबर सात चार नऊ आठ सात नऊ शून्य पाच आठ चार गुरुवर्य धनंजय पवार साहेब अत्यंत महत्वाचा सूचना अत्यंत महत्वाची सूचना खालील नमूद किंवा अशा महागड्या ऐंशीहून अधिक चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये दुर्बल घटकातील गरीब रुग्णांचे सर्व बिल माफ करून दिले जाईल हॉस्पिटलची नावे हॉस्पिटल हॉस्पिटल कोकिलाबेन नानावटी हॉस्पिटल नाना चार लीलावती हॉस्पिटल पाच बीच कॅन्डी हॉस्पिटल सहा जनस जस लोक हॉस्पिटल सात बॉम्बे हॉस्पिटल आठ एच एल रिलायन्स हॉस्पिटल नऊ मानव कल्याण हॉस्पिटल दहा होली फैमिली हॉस्पिटल अकरा हिरनदिनी हॉस्पिटल बारह होली स्पिरिट हॉस्पिटल तेरा ध्रक हॉस्पिटल चौदह सुरान हॉस्पिटल पंद्रह एस आर सी सी हॉस्पिटल सोलह भक्ति वेदांत हॉस्पिटल सत्रह के जे सोमैया हॉस्पिटल अठारह रहेजा हॉस्पिटल एकोनीस सौफी हॉस्पिटल वीस मशीन हॉस्पिटल एकवीस जेरबाई चिल्ड्रन्स हॉस्पिटल बावीस कौशल्य हॉस्पिटल तेवीस ते बचू अली हॉस्पिटल चोवीस डी वाय पाटील हॉस्पिटल पंचवीस मानव सेवा संघ हॉस्पिटल सव्वीस एम जी एम हॉस्पिटल सत्तावीस सेंच्युरी हॉस्पिटल महा, अठ्ठावीस महावीर हॉस्पिटल एकोणतीस स्वामी सर सर्वानंद हॉस्पिटल तीस नॅशनल बन्स चिल्ड्रन्स बत्तीस महात्मा फुले हॉस्पिटल तेवीस बैतनी हॉस्पिटल चौतीस अर्चना हॉस्पिटल पस्तीस तीर्णा हॉस्पिटलवेदना हॉस्पिटल सदोतीस संजीवनी हॉस्पिटल अडोतीस स्वामी सर्वानंद हॉस्पिटल एकोणचाळीस महात्मा गांधी मिशन हॉस्पिटल चाळीस लक्ष्मी चॅरिटेबल हॉस्पिटल एक्केचाळीस धन्वंतरी हॉस्पिटल आवश्यक कागदपत्रे उत्पन्नाचा दाखला राशन कार्ड आधार कार्ड हॉस्पिटलचे कोटेशन बैंक पासबुक संपर्का मोबाइल नंबर सात चार नौ आठ सात नौ शून्य पांच आठ चार कि सात चार नौ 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 एक आठ एक शून्य सात कि नौ आठ नौ दोन शून्य नौ दोन एक दोन आठ कि आठ आठ पांच शून्य शून्य दोन नौ सहा सहा नौ कार्यालय एस ए पंकेच दुसरा मजला लेक सिटी मॉल कापुरवाड़ी जंक्शन थाने बेस्ट धन्यवाद व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्यास हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत पोचवण्यासाठी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत जय हिंद